लोकसभा निवडणुकीसाठीचं महाराष्ट्रामधील तिसऱ्या टप्प्याचं मतदान आज आटोपलंय. महाराष्ट्रातील मतदानाच्या तिसऱ्या टप्प्यात संपूर्ण राजकीय वर्तुळाचं लक्ष लागून असलेल्या बारामती, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या मतदारसंघांसह उस्मानाबाद, लातूर, सोलापूर, Madha, हातकणंगले, Satara आणि रायगड अशा 11 मतदारसंघातील मतदारांनी उमेदवारांचं भवितव्य ईव्हीएम मध्ये बंद केलंय. आतापर्यंत महाराष्ट्रातील एकूण 24 मतदारसंघातील मतदान आटोपलं आहे. आता उर्वरित 24 मतदारसंघांमध्ये पुढच्या 2 टप्प्यात मतदान होईल. दरम्यान आज ज्या मतदारसंघात मतदान प्रक्रिया पूर्ण झाली त्यापैकी अनेक मतदारसंघांमध्ये तिथे होत असलेल्या चुरशीच्या लढतींमुळे नेमका काय निकाल लागेल याची उत्सुकता राजकीय वर्तुळासह सर्वसामान्यांमध्ये आहे. या मतदारसंघामधील एकंदरीत प्रचार आणि मतदानादरम्यान मतदारांकडून मिळत असलेले कल याचा कानोसा घेतल्यानंतर कुठल्या मतदारसंघात कुणी आघाडी घेतली आहे याचा सर्वसाधारण अंदाज येत आहे. सद्यस्थितीत कुठल्या मतदारसंघामध्ये कोण आघाडीवर आहे, कुणाची समीकरणं जुळलीत आणि कोण पिछाडीवर पडलाय याचाच घेतलेला हा सविस्तर आढावा. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. महाराष्ट्रातील लोकसभा निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्यात ज्या मतदारसंघांमध्ये मतदान झालंय त्यापैकी बहुतांश मतदारसंघात दिग्गजांची प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे. त्यामध्ये बारामतीत राष्ट्रवादी काँग्रेस आणि पवार कुटुंबात पडलेल्या फुटीमुळे पवार कुटुंबातीलच supriya sule आणि सुनेत्रा पवार या दोन उमेदवारांमध्ये लढत झाली आहे. तर कोल्हापूरमध्ये शाहू महाराज छत्रपती आणि साताऱ्यात छत्रपती udyanraje bhosale हे महाराजांच्या गादीचे वंशज रिंगणात असल्यानं या दोन्ही मतदारसंघांकडे सर्वांचं लक्ष लागलंय. सांगलीत देखील ठाकरे गटानं उमेदवार देऊन तिथला विषय प्रतिष्ठेचा केल्यानं तिथं तिरंगी लढत होतीये. तर माढ्यामध्ये भाजपा विरोधात दंड थोपटून रिंगणात उतरलेले मोहिते पाटील यांना मतदारांनी कसा प्रतिसाद दिलाय याबाबत उत्सुकता आहे. कोकणात देखील नारायण राणे विरुद्ध विनायक राऊत अशी काटेकी टक्कर झाल्यानं आता या लढाईत सरशी कुणाची झाली आहे याबाबत तर्कवितर्क लढवले जात आहेत. आता आज झालेल्या 11 मतदारसंघातील लढतींचा आढावा घ्यायचा झाल्यास उस्मानाबादमध्ये ठाकरे गटाचे ओमराजे निंबाळकर आणि राष्ट्रवादी काँग्रेस ajit pawar गटाच्या अर्चना राणा जगजितसिंह पाटील यांच्यामध्ये थेट लढत झाली आहे. या मतदारसंघात आकडेवारी बघायला गेल्यास महायुतीची ताकद बऱ्यापैकी आहे. मतदारसंघात महायुतीचे 5 आणि महाविकास आघाडीचा केवळ एक आमदार आहे. तरी ओमराजे निंबाळकर यांच्यासाठी सुरुवातीपासूनच अनुकूल वातावरण होतं. तसेच ते मतांमध्येही परावर्तित होताना दिसलं. एकंदरीत येथे महायुतीच्या उमेदवार अर्चनाताई पाटील यांनी संख्याबळाच्या जोरावर लढत दिली असतील तरी तेथे ओमराजे निंबाळकर यांचं पारडं जड दिसत आहे. तसेच त्यांच्या विजयाची शक्यताही अधिक आहे. त्यानंतर दुसरा मतदारसंघ आहे तो म्हणजे लातूर. लातूरमध्ये भाजपाचे विद्यमान खासदार सुधाकर शृंगारे आणि काँग्रेसचे डॉक्टर शिवाजीराव काळगे यांच्यात थेट लढत होत आहे. सुधाकर शृंगारे यांची मागच्या 5 वर्षातील कामगिरी तितकीशी लक्षवेधी नव्हती. त्याचा फटका त्यांना या निवडणुकीत बसताना दिसला. लातूरमध्ये संख्याबळ महाविकास आघाडीच्या बाजूने आहे.
तसंच काँग्रेसकडे या मतदारसंघात उत्तम यंत्रणा होती, त्याचा काँग्रेसला फायदा झालाय. त्यामुळे येथे झालेल्या लढतीत काँग्रेसचे शिवाजीराव काळगे यांनी आघाडी घेतली, तसेच निकालामध्ये त्यांचं पारडं जड राहण्याची शक्यता आहे. पुढे मतदान प्रक्रिया पूर्ण झालेला तिसरा मतदारसंघ आहे तो म्हणजे सोलापूर. सोलापूरमध्ये यावेळी काँग्रेसच्या प्रणिती शिंदे आणि भाजपचे राम सातपुते हे दोन उमेदवार आमने सामने आले आहेत. मात्र येथे राम सातपुते हे बाहेरील उमेदवार असल्याचा मुद्दा खूप गाजला. त्यात मोहिते पाटील यांनी सोडलेली साथ यामुळे भाजपाची बाजू तगडी झाली आहे. उलट प्रणिती शिंदे यांना महाविकास आघाडीतील पक्षांसोबतच डाव्या पक्षांनीही साथ दिली. सोबतच वंचितनेही यावेळी उमेदवार दिला नसल्यानं समीकरणं प्रणिती शिंदे यांच्यासाठी सोपी तर राम सातपुते यांच्यासाठी आव्हानात्मक बनली होती. त्याचंच प्रतिबिंब आजच्या मतदानामधून दिसून आलंय. तसेच प्रणिती शिंदे या मतदारसंघात भाजपाचं संख्याबळ जास्त असतानाही तगडी लढत देताना दिसत आहेत. तसेच अटीतटीच्या लढतीत विजयाची माळ त्यांच्या गळ्यात पडू शकते असं बोललं जात आहे. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत लक्षवेधी लढत झालेल्या माढ्यातील निकालाकडेही सर्वांचं लक्ष आहे. त्याचं कारण म्हणजे निवडणुकीपूर्वी भाजपात असलेल्या धैर्यशील मोहिते पाटील यांनी ऐनवेळी तुतारी हातात घेत भाजपासमोर उभं केलेलं आव्हान. मोहिते पाटील यांनी उभं केलेलं हे आव्हान परतवताना रणजितसिंह नाईक निंबाळकर यांची खूपच दमछाक झाली. प्रचारामध्येही मोहिते पाटील यांचा जोर दिसत होता, तर नाईक निंबाळकर हे प्रत्येक दिवशी एका नव्या आव्हानाचा सामना करताना दिसत होते. या सर्वाचं प्रतिबिंब मतदानामध्येही होताना दिसत आहे. त्यामुळे इथे धैर्यशील मोहिते पाटील हे मोठ्या फरकानं आघाडीवर राहतील अशी शक्यता वर्तवली जाते. आज मतदान पार पडलेला पाचवा मतदारसंघ आहे तो म्हणजे सांगली. सांगलीमध्ये भाजपाचे विद्यमान खासदार असलेले संजय काका पाटील यांच्या विरोधात महाविकास आघाडीकडून चंद्रहार पाटील आणि अपक्ष उमेदवार विशाल पाटील रिंगणात आहेत. मात्र येथे उमेदवारीवरून महाविकास आघाडीमध्ये निर्माण झालेला वाद संजय काकांसाठी फायदेशीर ठरताना दिसत आहे. ठाकरे गट आणि विशाल पाटील हे आपापल्या दाव्यावर ठाम राहिल्यानं येथे तिरंगी लढत होत आहे. तसेच या तिरंगी लढतीमुळे चंद्रहार पाटील आणि विशाल पाटील यांच्यात मोठ्या प्रमाणावर मतविभाजन झालंय. तर या मतविभाजनामुळे संजय काका पाटील यांच्या विजयाचा मार्ग सुकर झाल्याचं चित्र आहे. त्यामुळे सांगलीमधून संजय काका पाटील हे विजयाची हॅट्रिक नोंदवण्याची शक्यता अधिक आहे. मतदान झालंय असा पुढचा सहावा मतदारसंघ आहे तो म्हणजे Satara. साताऱ्यामध्ये भाजपाचे उमेदवार छत्रपती udyanraje bhosale विरुद्ध sharad pawar गटाचे shashikant shinde अशी लढत होत आहे. सध्या इथून येत असलेल्या अपडेटनुसार साताऱ्यात पुन्हा एकदा sharad pawar यांना सहानुभूतीचा फॅक्टर काम करताना दिसतोय. त्यामुळे दिल्लीत जाऊन खास आग्रह करून साताऱ्याची उमेदवारी मागून आणणाऱ्या udyanraje bhosale यांना पुन्हा एकदा पराभवाचा धक्का बसण्याची शक्यता आहे. तर इथून sharad pawar यांचे विश्वासू shashikant shinde यांची तुतारी पुन्हा एकदा वाजण्याची चिन्ह आहेत. आता कोकणातील रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघातही यावेळी चुरशीची लढत झाली आहे. भाजपाचे नारायण राणे आणि ठाकरे गटाचे विनायक राऊत यांच्यामध्ये येथे अटीतटीचा सामना रंगला. यावेळी कोकणात आरोप प्रत्यारोप झाले तरी संपूर्ण निवडणूक शांततेत पार पडली, ही येथील उल्लेखनीय बाब आहे. दोन्ही उमेदवार तगडे असल्यानं सध्या या लढतीत 50-50% वातावरण असल्याचे संकेत मिळत आहेत.
मात्र शिवसेनेत पडलेल्या फुटीचा फटका अनेक ठिकाणी विनायक राऊतांना बसताना दिसला. त्यामुळे मतदान आटोपल्यानंतर या मतदारसंघात नारायण राणे हे काहीशा फरकाने आघाडीवर असल्याचं चित्र आहे. तसेच यावेळी नारायण राणे हेच विजय होण्याची शक्यता आहे. त्यानंतर कोकणातील आणखीन एक चर्चेतला मतदारसंघ म्हणजे रायगड. इथं ajit pawar गटाचे सुनील तटकरे आणि ठाकरे गटाचे अनंत गीते यांच्यात अटीतटीची निवडणूक झाली आहे. 2014 पासूनच हे दोन्ही नेते आमने सामने येत आहेत. त्या दोघांचीही प्रत्येकी एकदा सरशी झाली आहे. मात्र दोन्ही वेळा अटीतटीची लढत होऊन अगदी थोड्या मताधिक्यानं निकाल लागलेला होता. यावेळी काहीशी परिस्थिती अशीच आहे. अनंत गीते यांच्यासाठी या मतदारसंघात बऱ्यापैकी वातावरण निर्मिती झालेली आहे, तर सुनील तटकरे यांनी ही समीकरण जुळवून मोर्चेबांधणी केली आहे. त्यामुळे आजच्या स्थितीत येथे कमालीची अटीतटीची लढत होण्याची शक्यता आहे. मात्र त्यामध्ये कोण विजयी होईल याबाबत आजच भाकीत करणं खरं तर कठीण आहे. मात्र असं असलं तरी येथील विजयी उमेदवाराच्या जय पराजयामधील अंतर फारसं नसेल. पश्चिम महाराष्ट्रामधील कोल्हापूरमध्येही आज निवडणूक प्रक्रिया आटोपली आहे. कोल्हापूरमध्ये काँग्रेसचे शाहू महाराज छत्रपती आणि शिवसेनेचे विद्यमान खासदार संजय मंडलिक हे आमने सामने आले आहेत. कोल्हापूरमधील निवडणूक सुरुवातीला शाहू महाराज यांच्यासाठी खूप सोपी वाटत होती. मात्र नंतर मंडलिक, महाडिक, मुश्रीफ, क्षीरसागर असे नेते महायुतीत एकत्र आल्यानं महाराजांसमोरील अडचणी वाढल्या आहेत. मात्र असं असलं तरी राजर्षी शाहू महाराजांचे वारसदार असल्यानं शाहू महाराज छत्रपती हे या अटीतटीच्या लढतीत बाजी मारून जाण्याची शक्यता आहे. पुढे कोल्हापूरमधील हातकणंगले मतदारसंघात यंदा चौरंगी लढत होत आहे. त्यामध्ये शिंदेच्या शिवसेनेचे धैर्यशील माने, ठाकरे गटाचे सत्यजित पाटील, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राजू शेट्टी यांच्यात मुख्य लढत होण्याची शक्यता आहे. सोबतच वंचितचा उमेदवारही रिंगणात आहे. आता एवढे उमेदवार रिंगणात असल्यानं मतविभाजन होणं साहजिकच आहे. सद्यस्थितीत ठाकरे गटाचे सत्यजित पाटील यांचा विजय होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. मात्र येथील विरोधी उमेदवारांचा मतदार पाहिल्यास मतविभाजनामुळे सत्यजित पाटील आणि राजू शेट्टी यांना मोठा फटका बसण्याची भीती आहे. अशा परिस्थितीत या मतदारसंघात मतविभाजनाचा फायदा होऊन धैर्यशील माने विजयी होऊ शकतात. त्यानंतर आज हाय व्होल्टेज लढत झालेला सर्वात चर्चेतला मतदारसंघ म्हणजे बारामती. बारामतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतर supriya sule आणि सुनेत्रा पवार यांच्यात मुख्य लढत झाली आहे. प्रचाराच्या शेवटच्या दिवसापर्यंत झालेले आरोप प्रत्यारोप, मतदानावेळी खेळली गेलेली इमोशनल कार्ड आणि बारामतीकरांची मतं देताना झालेली द्विधावस्था यामुळे बारामतीत कमालीची चुरशीची लढत रंगली आहे. कुठलाही संभाव्य दगाफटका होऊ नये म्हणून स्वतः sharad pawar परिस्थितीवर लक्ष ठेवून होते. आता या लढतीत सुरुवातीला खूप मागे राहिलेल्या सुनेत्रा पवार यांनी जोरदार मुसंडी मारल्याचं बोललं जात आहे. मात्र असं असलं तरी बारामतीमध्ये विजयाची माळ ही supriya sule यांच्या गळ्यात पडण्याची दाट शक्यता आहे. बारामतीकरांनी कुणाला कौल दिलाय हे 4 जूनला स्पष्ट होणार आहे. आता या 11 मतदारसंघांमध्ये कोण जिंकू शकतो आणि कोणाचं पारडं जड आहे, संबंधित मतदारसंघात महाविकास आघाडीचा उमेदवार विजयी होणार की महायुतीचा, याबाबत तुम्हाला काय वाटतं हे तुम्ही आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या ग्राउंड रिपोर्टचे व्हिडिओज पाहताय ना, जर नसाल पाहत तर लागली जावा आणि जाणून घ्या की तुमच्या मतदारसंघामध्ये सध्या कोणाची हवा आहे. सोबतच आपल्या विशेष बारी या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका.
धन्यवाद.